किनगाव ग्रामपंचायतमध्ये होत असलेली अनियमितता, विकासाच्या कामावर आलेला निधी विकासावर खर्च होत असताना दिसून आला नाही, म्हणून मी गेल्या दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी किनगाव ग्रामपंचायतचे रितसर बी डी ओपासून सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत लेखी तक्रारी केल्या व किनगाव ग्रामपंचायतची सूक्ष्म तपासणी करण्याची मागणी केली. सन्माननीय जिल्हा परिषदचे सी ओ आणि डेप्युटी सी ओ यांनी माझी मागणी मान्य करून किनगाव ग्रामपंचायतची सूक्ष्म तपासणी करण्यासाठी त्रिसदस्यीय समिती स्थापन केली, जी समिती सव्वीस चार रोजी किनगाव ग्रामपंचायत येथे येऊन किर किनगाव ग्रामपंचायतची आजपर्यंतची जे काम त्यांनी केलं, जे विकास कामावर आलेले पैसे कसे खर्च केले, आलेल्या निधीचं काय केलं याची सूक्ष्म तपासणी करून त्याचा अहवाल एक राज्य शासनाला, एक जिल्हा परिषदला व एक अहवाल मला देण्यात येईल असं लेखी सन्माननीय डेप्युटी सी ओ वाघ साहेब यांनी मला आत्ताच थोड्या वेळापूर्वी मेल करून पाठवलं आहे. मी सन्माननीय वाघ साहेब, डेप्युटी सी ओ जिल्हा परिषद लातूर यांच्या विनंतीला मान देऊन माझे आज सुरू केलेले उपोषण मी आज दुपारी ठीक साडेतीन वाजता परत घेत आहे. सन्माननीय वाघ साहेब यांचे मी आभार मानतो आणि सूक्ष्म तपासणीची किनगाव ग्रामपंचायतची सूक्ष्म तपासणी पूर्ण झाल्याच्या नंतर माझी भूमिका काय राहील ती त्या येणाऱ्या अहवालानुसार मी ठरवेल. मी तरी आज तूर्त सन्माननीय वाघसाहेब यांच्या लेखी दिलेल्या आश्वासनाचा मान ठेवून माझे
उपोषणात. हां, गजू पाटील समोर या थोडं. हां.
वेगळे ग्रुपचा व्हिडिओ झाला, हे वेगळं झालं, समजतं.